महू चौफेर न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. शिवसेनेच्या वतीने मतदारसंघातील महिलांसाठी भव्य भजन स्पर्धेचे आयोजन. गणेशोत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त शिवसेनेचा अनोखा उपक्रम. गणेशोत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त शिवसेनेच्या वतीनं आमदार Shahaji Bapu Patil यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी नऊ सप्टेंबर रोजी भव्य भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह सांगोला या ठिकाणी भजन स्पर्धा होणार आहे. या भजन स्पर्धेसाठी सात सप्टेंबरपूर्वी नावनोंदणी करणे आवश्यक आहे व भजन स्पर्धेचे बक्षीस प्रथम बक्षीस एकवीस हजार रुपये, द्वितीय बक्षीस पंधरा हजार रुपये, तृतीय बक्षीस अकरा हजार रुपये देण्यात येणार आहे. तसेच सांगोला शहरातील प्रत्येक भजनी मंडळास प्रोत्साहनपर दीड हजार रुपयाचे बक्षीस देण्यात येणार आहे व सांगोला विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण महिला भजनी मंडळास प्रोत्साहनपर दोन हजार पाचशे रुपयाचे बक्षीस देण्यात येणार आहे. अशी माहिती या स्पर्धेचे संयोजक शिवसेना सांगोला शहर उपप्रमुख तथा माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांनी दिली. ही भजन स्पर्धा संयोजकांनी ठरवलेल्या नियम व अटीनुसार घेतली जाईल. नाव नोंदणी करत असताना आपल्या मंडळातील प्रत्येक सदस्याचे नाव व व्हॉट्सअप मोबाईल नंबर तसेच आधार कार्ड झेरॉक्स देणे आवश्यक आहे. प्रत्येक सदस्यास एकाच वेळी व एकाच मंडळात सहभाग नोंदवणे गरजेचे आहे. जर एकच सदस्य दोन मंडळात आढळून आला तर त्या दोन्ही मंडळांना बाद ठरवले जाईल, स्पर्धेत बाहेर काढले जाईल. नऊ सप्टेंबर रोजी भव्य महिला भजन स्पर्धेदिवशी सर्व महिला भजनी मंडळांनी सकाळी नऊ वाजता स्पर्धेच्या ठिकाणी उपस्थित राहणे गरजेचे आहे. या भजन स्पर्धेसाठी प्रत्येक भजनी मंडळास नावनोंदणीनंतर टोकन नंबर दिला जाईल. याच टोकन नंबरप्रमाणे स्पर्धा सुरू होतील. जर एखादे महिला महिला भजनी मंडळ त्याच्या दिलेल्या टोकन नंबरनुसार न हजर राहिल्यास पुढील मंडळास सादरीकरणाची अनुमती दिली जाईल. जे भजनी मंडळ वेळेत हजर राहणार नाही त्यांना सर्वात शेवटी नंबर दिला जाईल. नाव नोंदणीसाठी अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्कावन्न सत्तर त्र्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन शिवसेना सांगोला शहर उप उपप्रमुख यावलकर यांनी केले आहे.